एखादी व्यक्ती आपल्याला का आवडते याची अनेक कारणं असू शकतात. एखाद्याचं चांगलं वागणं किंवा बोलणं आपल्याला भुरळ घालतं, तर एखाद्याच्या दिसणं किंवा हुशारी किंवा कष्टाळू वृत्तीमुळे तो किंवा ती आपल्याला आवडते. कारणं अनेक आहेत, पण मनात असूनही बोलता येत नाही असं एक महत्त्वाचं कारण म्हणजे त्या व्यक्तीची आपल्याला असलेली उपयोगिता. माणूस असो वा वस्तू, उपयोग संपला की आवडण्यालाही ओहोटी लागते हे कटू सत्य बहुतेक प्रत्येकानं अनुभवलेलंच असतं. किसी ने क्या खूब लिखा है, किसी ने क्या खूब लिखा है, मैं पसंद तो बहुत हूँ सबको, पर जब उनको मेरी ज़रूरत होती है तब. मैं पसंद तो हूँ बहुत सबको, पर जब उनको मेरी ज़रूरत होती है तब. समज होता माझा असा मी, समज होता माझा असा मी, त्यांच्यातलाही एक आहे. आले कळोनी आज मजला, मी नकोसा त्यांनाच आहे. परवा परवापर्यंत ते मला त्यांच्यात सामावून घ्यायचे. बदललेलं हवामान जसं चटकन लक्षात येतं तसंच बदललेली वागणूकही. वागणुकीत त्रयस्थपणा आला की दुराव्याची दरी रुंदावत चालली आहे हे जाणवायला लागतं. समज होता माझा असा मी, त्यांच्यातलाही एक आहे. आले कळोनी आज मजला, मी नकोसा त्यांनाच आहे. या जगाला व्यवहार कळतो, या जगाला व्यवहार कळतो, अर्थ नसतो आपुलकीला. उपयोग ज्याचा राहीला ना, उपयोग ज्याचा राहीला ना, भार मग बनतो जगाला. माणसांना भावना असतात तसा व्यवहार कळतोच. व्यवहाराचं पारडं जड व्हायला लागलं की भावना सौम्य व्हायला लागतात. पाय मोडल्यावर तो बरा होईपर्यंत आधार वाटणारी काठी तो बरा झाल्यावर नकोशी वाटते आणि अडगळीत जाते. या जगाला व्यवहार कळतो, अर्थ नसतो आपुलकीला, उपयोग ज्याचा राहीला ना, भार मग बनतो जगाला. स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.